माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते आमदार उत्तमराव जानकर साहेब व माळशिरस पंचायत समितीचे उपसभापती अर्जुनसिंह दादा मोहिते पाटील यांचा नागरी सत्कार सन्मान शहाजीभैया पाटील मित्रपरिवार मारकडवाडी व समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील, पंचायत समिती सदस्य माऊली पाटील, उद्योजक पांडुरंग तात्या वाघमोडे, मांडवे माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य जयवंत तात्या पालवे, नातेपुते नगरपंचायतीचे नगराध्यक्ष नंदकुमार लांडगे, नगरसेवक अतुल बावकर, सरपंच पैलवान रणजित मारकड, माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट, माजी सरपंच विष्णुपंत नारनवर, श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादा पाटील, पैलवान दत्ताभाऊ मगर, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष सोमनाथ पिसे, युवा नेते शामराव बंडकर तसेच मारकडवाडी गावासह तालुक्यातील आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूर्यवंशी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले.